हॅलो. सो तुम्हाला आमची कोल्हापुरी भाषा माहिती आहे? अर्थात माहीत असणार. पण एक्झॅक्टली माहिती आहे का? हा प्रश्न आज मला तुम्हाला विचारायचा आहे. म्हणजे आम्ही कोल्हापुरात कधी बी यावं आणि कधी बी जावं आणि कधी बी एकच प्रश्न विचारतोय, जेवलासा? अशी भाषा आहे आमच्या कोल्हापूरची. मजा आहे ना? आमचं रांगडं कोल्हापूर, मस्त निवांत राहणारं आमचं लय भारी कोल्हापूर. कडक, नाद खुळा, रावस, सवाल अशा सगळ्या शब्दांचा एकच बाप म्हणजे आमचं कोल्हापूर. अवधूत गुप्त्यांनी ते गाणं लिहिलंय माहितीये? हा नाद खुळा लावी लळा, किती बी जावा दूर, कोल्हापूर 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 माझं कोल्हापूर. तशी गत आहे माझी. मला कोल्हापूर सोडून बाहेर गेलं ना की कधी एकदा मी कोल्हापुरात येते असं वाटायला लागतं. आणि आमच्या कोल्हापूरची भाषाच लई न्यारी आहे. म्हणजे तुम्हाला परवाचीच एक गंमत सांगते बरं का. काय झालं, मी अशी माझ्या टू व्हीलरवरनं चालले होते आणि मागनं सतत एक माणूस पॅ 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 करून मोठमोठ्याने हॉर्न मारत होता. आणि मला असा कर्कश हॉर्न मारला ना कारण नसताना की माझ्या डोक्यात तिडीक जाते आणि माझ्या तोंडात अशा एक एक कोल्हापुरी शिव्या येतात. मग काय करायचं? मग मी त्याला साईडनं जागा दिली, तरी तो हॉर्न वाजवायला लागलाय. म्हटलं कोण आहे यो बघूया म्हणून मागं वळून बघितलं, तेवढा तो पुढे आला आणि त्याच्या गाडीची नंबर प्लेट बघितल्यानंतर MH 09 एवढं म्हणल्यानंतर माझं आपोआप फिरलेलं मस्तक किंवा टाळकं आपोआप शांत झालं. MH 09 यो नंबर बघितला की नाही आमच्या मनात की नाही पाखरं उडायला लागतात. मग आमची भाषाच आहे रांगडी तर काय गड्या तुम्ही, आमचं रांगडं कोल्हापूर आहे असं सोडत नसतोय आम्ही. मग या भाषेत आम्ही बोलणार. म्हणजे मला कधी कधी माझ्या जवळची लोकं काय म्हणतात माहिती आहे का, तुझ्या बोलण्यात साधं जरी बोललीस, म्हणजे मी आत्ता जसं नॉर्मल बोलतीये तसं जरी मी बोलले तरी कुठं ना कुठं तरी माझ्या बोलण्यात कोल्हापुरी लहेजा हा जाणवतोच. आता कसा, तर मी इतकी वर्ष कोल्हापुरात राहिले, born and brought up in Kolhapur म्हणतो ना तस. सो त्यामुळे माझ्या भाषेत कुठेतरी एक कोल्हापूरचा रांगडेपणा येणारच ना हो. मग आम्ही कुठं बी गेलो तरी आमच्या कोल्हापूरची माती आम्हाला इथं खेचून आणत्या. मग आमच्याकडं पन्हाळा आहे, रंकाळा आहे, गुळाची गुऱ्हाळं आहेत, आणि तांबडा पांढरा रस्सावर भुरकन ताव मारण्यासाठी एक से बडकर एक, जिथं एक नंबर वशाट मिळते अशी भारी भारी हॉटेल आहेत. अरे तर्री मिसळ म्हणू नका किंवा राजाभाऊची भेळ म्हणू नका, आई ग ऐकून माझ्या तोंडाला पाणी सुटलं, असं आहे हे. आणि तुम्हाला माहिती आहे का, आमच्याकडं सुंदर दिसणे किंवा प्रत्येक ह्याला ना एक ठराविक शब्द आहे. म्हणजे आज तू सुंदर दिसतीयस हे आपण कॉमन ह्याच्यात म्हणू, wow you are looking so beautiful, हे पण आपण इंग्लिशमध्ये कॉमन भाषेत म्हणतो. पण आमच्याकडे काय म्हणतात माहिती आहे? वांड दिसायलीस, वांड दिसायलीस. कुणी विचारलं काय मग कसं काय, अरे नाद खुळा, मग आम्ही कसं दिसतोय, आम्ही कसं केलंय, अरे रावस, मग उद्या येणार ना, सवाल काय भाई येणार, आई अंबाबाईची शपथ घेऊन सांगतो तुला, तोडू फोडू फोडून हाणी ना. ही अशी सगळी भाषा आमच्या कोल्हापूरची असली तरी कुठंतरी त्या भाषेत एक गोडवा आहे. इथं मित्राला हाक मारताना ए येतोस का जरा, किंवा ए अगं येतेस का जरा असं नसतं. आमच्या ह्याच्यात तोंडावाटे एक तरी शिवी निघाल्याशिवाय आम्ही कोल्हापूरकर आमच्या जिगरी दोस्ताला, आमच्या अगदी लंगोटी याराला हाकच मारत नाही. इथं प्रत्येकाला जीवाला जीव देणारी माणसं लागतात आणि ती आहेत, ती आमच्या कोल्हापुरांनी घडवली. आम्हाला तू इकडचा आहेस, तू तिकडची आहेस या गोष्टी नाही लागत. जीवाला जीव देणारी माणसं भेटली की आम्ही कोल्हापूरकर तृप्त. रात्री कधीही कोल्हापुरात आलात आणि एखाद्या व्यक्तीचा पत्ता विचारलात तर रात्री इकडचे रिक्षावाले तुम्हाला परफेक्ट ठिकाणी नेऊन सोडतात आणि आवाच्या सवा भाडंही घेत नाही. मग महालक्ष्मी मंदिर आहे, रंकाळा आहे, पन्हाळा आहे, जिथे छत्रपती शिवरायांचे चरणस्पर्श झालेले. आमच्या साक्षात शिवाजी विद्यापीठात महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे. आणखीन काय पाहिजे? कोल्हापूरची मिसळ फेमस आहे, कोल्हापूरची कोल्हापुरी चप्पल फेमस आहे. अगदी पायात घालण्यापासून आणि राडे करायला तुडवण्यापासून सगळ्यात फेमस कोल्हापुरी चप्पल. शेवटी कोल्हापुरी चप्पलाचा नाद करायचा नाही काय. तर अशी ही आमची भाषा आणि आम्ही कोल्हापूरकर. कधीतरी एकदा इथं येऊन बघाच आणि तर्री मिसळ किंवा इकडच्या नॉनव्हेजवर असा आडवा हात वरपून मारा की नाही की परत तुम्हाला गेल्यावर इथली ओढ काय स्वस्त बसू द्यायची नाही. राम राम मंडळी, आजसाठी मी तुमचा निरोप घेते. पुन्हा भेटूया एका वेगळ्या आणि नवीन व्हिडिओत. तोपर्यंत मी मस्तपैकी माझं कोल्हापूर कोल्हापूर हे गाणं ऐकत आजचा दिवस एन्जॉय करणार आहे. बाय.